नववर्षाचे स्वागत करण्यासाठी लोणावळ्यामध्ये पर्यटकांची गर्दी होत असते. याच धर्तीवरती लोणावळा शहर पोलीस स्टेशन व नगर परिषद यांच्या वतीने एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नाताळच्या सुट्टीनंतर लगेचच 31st अर्थात 31 डिसेंबरला होणाऱ्या नववर्षाच्या स्वागताची तयारी पर्यटक करू लागतात आणि लोणावळ्यात पर्यटकांची गर्दी जमू लागते. नववर्षाच्या स्वागताच्या जल्लोषात कोणताही अनुचित प्रकार घडू नये या उद्देशाने खबरदारी घेत शहर पोलीस स्टेशन तसेच लोणावळा नगर परिषदेच्या वतीने हॉटेल मालक, चालक, व्यावसायिक तसेच शहरातील जबाबदार व्यक्तींची बैठक घेऊन त्यांना सूचना देण्यात आल्या. हॉटेल चंद्रलोकमध्ये घेण्यात आलेल्या या बैठकीत लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी काही खबरदारीच्या सूचना केल्या. यामध्ये मुख्यतः हॉटेल चालक, मालक तसेच खाजगी बंगलेवाले, फार्म हाऊस यांनी सर्व पर्यटकांची तपासणी करावी, त्यांचे ओळखपत्र रेकॉर्डला ठेवावे, वाहनांची तपासणी करावी, तसेच CCTV बसवावे, वाहनांचे नंबर घ्यावे, तसेच कार्यक्रमानिमित्त स्पीकर परवाना घ्यावा, कायदा व सुव्यवस्था पाळून पोलिसांना सहकार्य करावे अशा व इतर सूचना करण्यात आल्या. यावेळी पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्यासह माजी नगरसेवक नितीन अगरवाल, नगरसेवक श्रीधर पुजारी, हॉटेल असोसिएशनचे मझहर कॉन्ट्रॅक्टर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिकही या सभेसाठी उपस्थित होते.